गणपती बाप्पा आणण्याच्या अगोदर हरतालिका तृतीया ही असते. तर हरतालिका तृतीयेचा शुभमुहूर्त मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हरतालिका पूजेचा जो शुभमुहूर्त आहे तो स्त्रियांनी शु स्त्रियांनी कुमारिकांनी याची दक्षता घ्यायची आणि यावेळेतच आपण या शुभमुहूर्तावरच आपण हरतालिकेची पूजा करायची आहे. तर तृतीया तिथी ही पंचवीस ऑगस्टला सोमवारी दुपारी बारा वाजून छत्तीस मिनिटापासून सुरू होत आहे. तृतीया तिथी तृतीया तिथी ही जी आहे ह्या तृतीया तिथीवरच आपण हरतालिकेची पूजा करायची आहे. तर ती ती सव्वीस ऑगस्टला मंगळवारी दुपारी एक वाजून छप्पन मिनिटापर्यंत आहे. त्यामुळे आपण उगवती जी तृतीया तिथी आहे ती सव्वीस तारखेला जाऊ सव्वीस तारखेलाच उगवती तिथी जी आहे ती सव्वीस तारखेला उगवती तृतीया तिथी आहे आणि त्यावेळेसच आपण हरतालिकेची पूजा करायची आहे. कुमारिकांनी आणि कुमारिकांनी आपल्याला योग्य पती मिळावा म्हणून आणि सौभाग्यवती स्त्रियांनी आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून ही पूजा केली जाते. तर ही पूजा करण्यासाठी जे शुभमुहूर्त आहेत ते शुभमुहूर्त मी तुम्हाला सांगणार आहे. सव्वीस तारखेला जो सूर्योदय आहे तो पाच वाजून पंचावन्न मिनिटापासून सूर्योदय सव्वीस तारखेला सुरू होतो आहे. त्यामुळे आपण सूर्योदयापासून दुपारी एक वाजून छप्पन मिनिटापर्यंत पूजा करू शकता. त्यातले काही शुभमुहूर्त आहेत ते मी तुम्हाला शुभमुहूर्त सांगतो. तर पहिला शुभमुहूर्त आहे तो सकाळी सूर्योदयापासून, सूर्योदय पाच वाजून पंचावन्न मिनिटापासून सूर्योदय सुरू होतो आहे तर नऊ वाजून आठ मिनिटापर्यंतचा पहिला शुभमुहूर्त आहे आणि या वेळेत आपण पूजा केल्यास उत्तम. त्याचबरोबर दुसरा शुभमुहूर्त आहे तो दुसरा शुभमुहूर्त हा अकरा वाजून पाच मिनटं ते अकरा वाजून छप्पन मिनिटापर्यंतचा दुसरा शुभमुहूर्त आहे. या दुसऱ्या शुभमुहूर्तावर सुद्धा आपण पूजन केलं तरी उत्तम. सर्वात शुभमुहूर्त जो आहे, सर्वात महत्त्वाचा शुभमुहूर्त तो अभिजित मुहूर्त. सगळ्या मुहूर्तात मुहूर्त असतो तो अभिजित मुहूर्त असतो. ह्या अभिजित मुहूर्ताला कोणताही अशुभ मुहूर्त काही त्याचा परिणाम करू शकत नाही, म्हणून अभिजित मुहूर्तावर आपण पूजा केल्यास उत्तम. सर्व स्त्रियांनी अभिजित मुहूर्तावर पूजन करावे. सकाळी अकरा वाजून छप्पन मिनटं ते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंतचा जो हा सर्वात चांगला शुभ मुहूर्त आहे, अभिजित मुहूर्त आहे, या अभिजित मुहूर्तावर आपण पूजन करायचं आहे आणि शिवशंकरांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. तर तिसरा जो शुभ मुहूर्त आहे, तिसरा शुभ मुहूर्त आहे बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनटं ते एक वाजून पं पंचावन्न मिनिटापर्यंत ह्या तिसरा शुभ मुहूर्त आहे. शक्यतो ह्या वेळेतच आपण पूजन करून घ्यायचं आहे. तर एक वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत हा तृतीया तिथी असल्यामुळे आपण एक वाजून पंचावन्न मिनिटापर्यंतच आपण पूजन करायचं आहे. हरतालिका तृतीया पूजन करायचं आहे. राहू काळ व यमगंट मानणाऱ्यांसाठी यमगंट सकाळी नऊ वाजून नऊ मिनटं ते अकरा वाजून पाच मिनिटापर्यंत यमगंट आहे आणि यमगंटामध्ये आपण पूजन करू नये. राहूकाळ मानणाऱ्यांसाठी राहूकाळ दुपारी तीन वाजून छत्तीस मिनटं ते ते पाच वाजून तेरा मिनटापर्यंत आहे. त्याचा जास्त काही संबंध येत नाही, कारण आपण सकाळीच पूजन करणार आहे. तरी पण ज्यांना उशीर झाला त्यांनी दुपारी तीन वाजून छत्तीस मिनटापासून ते पाच वाजून तेरा मिनटापर्यंत राहू काळ आपण पाळायचा आहे आणि यामध्ये आपण हरतालिकेचं पूजन करू नये. अशा प्रकारे ज्या पहिल्या सांगितलेल्या शुभ वेळा आहेत त्यामध्ये अभिजित मुहूर्त हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. अभिजित मुहूर्ताला कोणत्याही वाईट वेळेचा परिणाम होत नाही. त्यामुळे अकरा वाजून छप्पन मिनटं ते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनटापर्यंत आपण सगळ्यात मोठा शुभ मुहूर्त आहे तो अभिजित मुहूर्तावर आपण ही पूजन करायचं आहे. आणि आपण शक्यतो हे पूजन शुभ सांगितलेल्या मुहूर्तावरच करा आणि शिवशंकरांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.